T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. पुणे सासवड रस्त्यावर फुरसुंगी उरुळी देवाची वडकी आणि हांडेवाडी हद्दीत दिवसाढवळ्या खुलेआम वेश्या व्यवसाय चाललेला असून हा बेकायदेशीर वेश्या व्यवसाय कधी बंद होणार असा सवाल संतप्त ग्रामस्थांनी केला आहे. पुणे सासवड रस्त्यावर आणि मंतरवाडी कात्रज बायपास रस्त्यावर खुलेआमपणे चाललेल्या या वेश्या व्यवसायामागे नेमके कोणाचे हात आहे? त्यामुळे भर रस्त्यावर बेकायदेशीर वेश्या व्यवसाय चाललेला असून देखील पोलीस प्रशासन याकडे डोळेझाक करत आहे. तर आता स्थानिक नागरिकांमध्ये दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे की हडपसर पोलीस स्टेशन आणि लोणी काळभोर पोलीस स्टेशन यांच्या मेहरबानीमुळेच हा वेश्या व्यवसाय चालू असल्याची शंका ग्रामस्थांनी व्यक्त केली. दररोज राजरोसपणे पोलीस या दोन्ही रस्त्यावर अनेक वेळा फिरून देखील या बेकायदेशीरपणे चाललेल्या वेश्या व्यवसाय म्हणावी तशी ठोस ॲक्शन घेताना दिसत नसल्याने ग्रामस्थांना आता पोलीस प्रशासनाचाच यांच्याशी काही लागेबांधे आहेत का असा संशय येऊ लागलाय. मध्यंतरी पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांनी हवेलीतील सोळा गावांच्या समस्या जाणून घेण्यासाठी उरुळी देवाची येथील समृद्धी हॉटेल येथे मीटिंग घेतली होती. त्यावेळी शिवसेना उपशहर प्रमुख उल्हास शेठ शेवाळे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष भरत आबा झांबरे यांनी जाहीरपणे आणि बेकायदेशीरपणे चाललेल्या वेश्या व्यवसाय संदर्भात तक्रार केली होती. यावर आमदार संजय जगताप यांनी पोलीस आयुक्त पुणे यांना हा बेकायदेशीर वेश्या व्यवसाय बंद करावा असे फोनवर सांगितले होते. त्यावर थोडे दिवस यावर कारवाई करण्यात आली, परंतु आता परत मोठ्या प्रमाणावर महिला आणि किन्नर रस्त्याच्या बाजूलाच उभे राहून खुलेआम वेश्या व्यवसाय करताना दिसून येत आहे. स्थानिक महिला आणि शाळकरी मुलींना देखील याचा मोठ्या प्रमाणावर त्रास झाल्याच्या घटना या ठिकाणी घडल्या असल्याने पुणे सासवड रस्त्यावर आणि मंतरवाडी कात्रज बायपास रस्त्यावर चालणारा बेकायदेशीर वेश्या व्यवसाय ताबडतोब बंद करावा, अन्यथा आम्ही येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत फुरसुंगी उरुळी देवाची वडकी आणि हांडेवाडी या ठिकाणच्या नागरिक बहिष्कार टाकून निषेध व्यक्त करणार असल्याचे यावेळी ग्रामस्थांनी सांगितले. येत्या आठ दिवसात जर पोलीस प्रशासनाने या बेकायदेशीर वेश्या व्यवसाय बंद केला नाही तर पोलीस स्टेशनवर नागरिकांच्या वतीने मोर्चा काढण्यात येईल असे संतप्त नागरिकांनी सांगितलं आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.